नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, दुपारचे वाजलेत 12:30, 1 आणि 12:30 हां, आणि मी चाललेलो आहे मित्राच्या घरी. मित्राच्या घरी आहे मित्रांनो आज कावडीचं जेवण, श्री शंभू महादेवाच्या कावडीचं जेवण आहे मित्रांनो. आणि हा आहे सुनसान रस्ता, मोकळा रस्ता आहे मित्रांनो. इकडं पण दिसत आहे मोकळा रस्ता आणि आपण चाललेलो आहे उन्हाचं. चला तर जाऊया मग मित्रांनो फिरत फिरत आणि मित्राच्या घरी. फायनली मित्रांनो आलेलं आहे गाव आणि चाललेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. तिथून आलेले आहेत सर्व भाऊ. चला तर जाऊया मग मित्रांनो. मित्रांनो, संपलेलं आहे गाव आणि ही आहेत आदिवासी लोक, त्यांच्या झोपड्या आहेत छोट्या छोट्या. आणि आपण चाललेलो आहे रस्त्याने. हिरवळ लागली आहे आणि परिसर आहे मित्रांनो. इथून पोहोचत आहेत वाय सेट. चला तर मग मित्राच्या घरी जातो. पथरी इलाका लागतो, दगडी इलाका आहे, दिसत आहे तुम्हाला दगड धोंडे आणि असं ड्राय एरिया, माळ भाग. आणि नंतर मग मित्राचं घर लागतंय मित्रांनो. चला तर जाऊया. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे. काय करतायत गणेश भाई? पोहोचलेलो आहे आपल्या फ्रेंडच्या घरी आणि इथं कावड चालू आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि ही आहे फ्रेंडचं घर मित्रांनो. श्री शंभू महादेवाची कावड आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि ही आहे आपल्या फ्रेंडचं घर दिसत आहे. आणि मित्रांनो इथं बसलेले आहेत फ्रेंड आणि कावडी वाहक आहेत. या साईडला चाललेला आहे स्वयंपाक, चपाती चालू आहे. इथं काय आहे? इथं चालू आहे भाजी आणि ही सांबर दिसतंय मित्रांनो. इथं आहे बटाट्याची भाजी आणि इथं बसलेत कावडी, कावडी वाहक. आणि हे आहेत आचारी, वरण सांबर वगैरे बनवत आहे, दिसत आहे तुम्हाला.
फायनली मित्रांनो, कावड आलेली आहे. मित्रांनो, आरती चालू झालेली आहे. कावडीची आरती चालू आहे. कावडी आहे मित्रांनो आणि गॉगल वगैरे कसलं दिसतंय. तर मित्रांनो, कावडीची आरती झालेली आहे आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला दिसत आहे.
ए, आणा पत्रवाळे. पत्रवाळे आणा.
आणि हे आहेत आपले फ्रेंड विनायक आणि आज यांच्या घरी महाप्रसादाचा कावडीला कार्यक्रम आहे मित्रांनो.
काय सुद्धा नाही.
मुले हाय करतायत मित्रांनो. आणि ही आहे कावड. कावडीला महाप्रसाद दाखवलेला आहे. आणि हे पुजारी ह्या कावडीच्या खाली बसलेला आहे मित्रांनो.
खाली बसलाय म्हणजे पुजारी.
आणि मित्रांनो, हे आहेत आपले प्रताप, आपले रोजचे फ्रेंड. मित्रांनो, कावडी वाहक शेवटच राहिलेले आहेत आता. हे शेवटचे कावडी वाहक जेवत आहेत आणि हाय करतायत. आणि इकडं अजून हे आपले फ्रेंड मालक, जेवण मालक, ते पण राहिलेले आहेत जेवायचे. आणि स्वयंपाक अजून चालूच केलेला आहे.
चालूच आहे.
हा.
माणसं येत आहेत.
फायनली मित्रांनो, मी बसलेलो आहे महाप्रसाद घ्यायला आणि आपले फ्रेंड प्रताप, विनायक, पलीकडे आमचे दाजी बसलेले आहेत आणि ह्या साईडला पण बसलेले आहेत. दिसत आहे तुम्हाला. चला घेऊया महाप्रसाद आणि तुम्ही पण ह्या मित्रांनो. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या फ्रेंडच्या घरून महाप्रसाद घेऊन आणि आता आलेलो आहे मी माझ्या मित्रांनो शेतामध्ये, आमच्या शेतात आलेलो आहे. तर शेतामध्ये तुम्हाला दिसत आहे, दिवस मावळा चाललेला आहे, अंधार पडण्याची शक्यता दाट. आणि आलेलो आहे आणि आपली गाडी इथं लावलेली आहे मित्रांनो. मी आलेलो आहे कशाला? मी आलेलो आहे वैरणीला हा वेळा घेऊन. आणि आता आपण जाणार आहे आपल्या म्हैशीसाठी वैरण काढा मित्रांनो. तर ही इथं ठेवून जाऊ. आणि आता ते मेक आहे, मेक दिसत आहे, गाडीवर ठेवलेलं आहे. आणि आलेलो आहे इथं. आणि मित्रांनो, इथं आलेलो आहे आणि आपली म्हैस चरत आहे मित्रांनो शेतामध्ये. ऊसात शिरलेली आहे फायनली म्हैस. ऊसामध्ये आहे हिरवंगार गवत आणि ऊस काय खात नाही तशी, नुसती गवतच खाते मित्रांनो आपली म्हैस. आपली म्हैस बी तशी खतरनाक आहे. आणि चारा कुठं नसल्यामुळे मी हिरव्या हिरव्या गवतात, तुम्हाला दिसत आहे, हिरव्या गवतात म्हैस सोडलेली आहे. ओके, तर म्हैस खात आहे चारा. आणि तर मित्रांनो, आपली म्हैस खात आहे गवत आणि तिला खोटी ठोकून बांधलेली आहे आता मी. आणि आता आपली इथं गाडी लावली आहे, आपण जाणार आहे वैरण आणाय. I hope मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया मग आता.